नमस्कार सर्वांना. तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुसीत असे उकडीचे मोदक. तर त्यासाठी अगोदर सारण बनवून घेऊ. सारणामध्ये खसखस, काजू, बदाम आणि ओले नारळ घेतलेले आहे. त्याला दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. मग त्यात गूळ टाकलेला आहे. गूळ आता विरघळेपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर आता उकड काढायला घेतलेली आहे. तर त्यासाठी एक वाटी पिठामध्ये थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि एका वाटीमध्ये अर्ध पाणी अर्ध दूध घेतलेलं आहे. ते यालाही उकळ आलेला आहे. तर पीठ मिक्स करून घ्यायचं आहे गॅस कमी करूनच. नंतर दहा मिनटाची वाफ द्यायची, चांगलं मळून घ्यायचं आहे. जितकं जास्त मळाल तितकं मोदक चांगला येईल. तर थोडंसं पीठ घेऊन त्याची पारी बनवून घेतली. नंतर पारीला चांगले कळ्या पाडून घेतल्या आणि तुम्हाला होईल तेवढ्या कळ्या पाडून घ्यायच्या, कारण त्यामुळेच जितक्या जास्त कळ्या तेवढा मोदक दिसायला छान दिसतो. आणि मग सारण भरून मोदक बनवून घेतलेला आहे अशा प्रकारे. तर मी असे सगळे मोदक बनवले आणि त्याला मस्त केशर लावलेलं आहे आणि केशर लावून इडलीच्या पात्रात मी त्याला स्टीम करणार आहे. तर त्याला पाण्यात धुवून त्यात ठेवलेलं आहे. तर दहा मिनिटांनंतर मस्त मोदक तयार आहे. लाँग व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक दिली.